Good morning. काल रात्री गोव्यावरून आम्ही उशिरा आलो, तरी पण 2-2:30 वाजले इथं पोचायला. गोव्यावरून निघल्यापासून जेवण बिवण केलं आम्ही गोव्यातच, तिकडे फिरलो फिरलो, बीचवर गेलेलो. एकाच बीचवर गेलो कारण आमच्याकडे टाईमच नव्हता. आम्ही लेटच पोचलो तेवढ्यात इथं 7 वाजता आम्ही गोव्यामध्ये पोचलो आहे. आणि ह्यो इकडे आंघोळ करतोय, तुम्हाला दिसणार बी नाही तो जालीमधनं, कारण अंधार आहे ना आतमध्ये. चला या, आता तुम्हाला दाखवतो. आता नाश्ता करायची वेळ झाली आहे, आता नाश्ता करतो. बघा का नाश्ता इकडे कोकणातला काय आले. कोकणामध्ये आल्यानंतर तुम्हाला हे सर्व नाश्ता भेटत राहणार. बघा आमचा भाई कसा आंबा खातोय, <laughs> हापूस आंबा गारू. इकडे बघा नाश्ता बघा आमचा, आंबा पोळ्या आणि चटणी, आंबोळ्या आणि चटणी. मी सांगितलं वहिनीला की आंबोळ्या आणि चटणी घेऊन या नाश्त्याला, सांगा. त्यांनी आज घेऊन आले आपल्याला नाश्ता. चला या नाश्ता करू.
पप्पाला सांगू नये, पप्पाला सांगू नये. काम करू. ए, इकडे पुढे नको जाऊ.
आम्ही चाललो आता आंबे काढायला वहिनींचे बागेत. इकडं त्यांच्याकडे बाग आहे त्यांचं. एवढे सगळे आंबे सर्व आहे. चला या. आणि तो गारुक बघा कसा मस्ती करतोय. हा बाई, हो हो चल ना.
ए तुम्ही थांबा इथे.
बघा आंब्यांची झाडं किती आहेत, सगळे आंबे आहेत. पण आंबे आहेत का नाही ते बघायला लागतील आता त्याच्यावर, दिसत तर नाही आहेत. बघूया चला. लाईट लावली नाही.
इलो इलो आपण इलो, अरे आलो इलो इलो.
फिरवरून मस्त झाड आहे. वाव, एक नंबर वाटतं रे.
कॉलेज जाऊया.
भाई आला तर बोलेल.
पाणी पाणी.
चालेल.
सोडून दे त्याचा कॅमेरा. 11 बिलमला 60 दिलाय त्याला, क्लिअर नाही म्हणून.
आहे वाटतं काय नाही.
भाऊजी बसतील तिकडे कटाड्यावर. कुठे गेले? असा स्विमिंग पूल खेळला पोहायला काय असा व्ह्यू मध्ये खतरनाक मजा ना पोहायला, डुबक्या मारायला.
हो, आज बनवलं घेते चायनीज कुक. इकडे एक वहिनी बसले, ते सगळ्या भाज्या बिज्या चिरते. हा नाही, भाजी चिरायला बसले वहिनी आमच्या. कुक तिकडे आमचा. हे दोन हेल्पर आहे ना का, मेन कुक तिकडे. बुधवार आहे, आता आम्ही घरी जायला निघालो आहे. अजूनपर्यंत वहिनींच्या गावालाच कुंभवड्यामध्ये. तर आता आलो आहे आंब्यांची पेटी घ्यायला. आंबे घेऊ इथून, पेटी आणखी आहे, मग निघू आपण. चला, होमकडे आणखी एक आंब्याची पेटी आली आपल्याला. बॉक्स आता कुठे भेटते आपल्याला ते दुसरे?
ना त्यांच्याकडे पुढे बघावं लागेल.
अच्छा ठीक आहे, चल ये. बघा आंब्याची पेटी आली अजून एक, तिसरी पेटी नाही, तिसरी ना घरी.
किती हा 4 डझन आपल्या
क्या बोलतो
24.
किती?
अजून किती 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 आले? आधी 16 होते ना आपल्याकडे, 16 डझन आहेत ना आणि 5
16 डझन आणि हे 5
नाही एवढी पेटी तुला जड आहे.
21.
नाही खालून खुल.
आंबेच एवढे आहेत का आपण बॉक्ससाठी इकडे तिकडे धावावं लागतं. आता इकडे वापस आलो बॉक्ससाठीच आम्ही, कारण बरं बॉक्स भेटले तर बरं होईल. 21 डझन आंबे झाले आपल्याकडे, 21 डझन. हे बघा किती भारी आहे ना. आम्ही एवढीच होतो तेव्हा पाऊस काहीच नव्हता ना, आता बघा ढग किती यायला लागले इकडे. वाडी किती भारी आहे बघा, किती छान प्रकारे घरा बिघा आहेत इकडे, जबरदस्त भारी इकडे वाटतं एकदम, एक नंबर वाटतं, एक नंबर. हा किराणाचा जनरल स्टोअर दुकान आहे. हे बघा कसं आहे बघा दुकान.
पोहायला आम्ही.
हे बघा पाऊस आला आणि इकडं हा गारविक भिजतो बघा कसा.
विया, तू कपडे कशाला भिजवले? पाऊस गेला तर तुझा आपाट खराब होईल हा.
इकडे बघा हा हा हे बघा पाऊस, बघा पाऊस.
पाऊस गेला तर आपाट खराब होईल.
कोकणात पहिला पाऊस आला कोकणात.
आता नाही असा पाऊस थोडी असतो कधी.
अरे तुझी बर्फ आणलाय.
बर्फ आणले.
जाऊ दे.
अजून दोन बॉटल होत्या पाण्याच्या.
अरे बर्फ नको रे.
ये कुकू, ये कुकू.
ए राजू चल, ए तिला आपण पाणी टाकूया.
अरे ट्रॅक पॅन्ट कशाला भिजवली? इकडे ये.
पाऊस बघा कोकणात पहिला पाऊस चालू झाला. आम्ही इथे एवढे दिवस होतो तेव्हा पाऊस आला ना, आज पाऊस आला. जायच्या टायमाला घरी. इकडे बघ गाडू, बघ गाडू.
न्यूज रिपोर्टर यो.
माझी पॅन्ट काय? पंछी देख रहे, पंछी पंछी.
हा वो तो इधर वो.
हे संगमेश्वरमध्ये <clears throat> जेवायला थांबलोय. जेवण वगैरे मस्त छान होता. हे बघा हा तो हॉटेल आहे मैत्री पार्क. इथे खूप छान चांगला जेवण भेटलं आम्हाला. जेवणावर टेस्ट पण खरंच जाम भारी होती. जर तुम्हाला कुठे इकडनं जात असेल मुंबई पुन्हा हायवेवरनं तर तुम्हाला इथून जेवणाला इथं मैत्री पार्कमध्ये थांबा, खूप छान आहे इथं, मस्त लय भारी जेवायला.
ठेव, कशाला उगाच.
पनवेल खेड कधी दाखवलेला? खेडला भेटेल ना आपल्याला CNG pump.
आता कशाला, आता जाईल 100-150 किलोमीटर आपलं.
आता ना 150 किलोमीटर गेली तरी म्हणजे तरी पण किती कुठपर्यंत जाईल?
हा मग 100.
इंदापूरपर्यंत, इंदापूरपर्यंत ना.
आता काय माहिती, इंदापूर पर्यंत जाईल.
हा
इथे काहीच पाऊस नाही.
वाय तो वा.
गोवा येत नाही. गोवा बी वापरत नाही तर.
पहिला कोकणात मस्त लाईक आलो कसं.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
आई कोको उठला तू? हा बेटा, झोपून होता का तू?
आला कशेडी बोगदा, कशेडी बोगदा आला. भाई ती एकच साईड चालू केली, ते साईड बाकी अजून ती बघ.
मला वाटतं गणपतीसाठी खुला केला वाटतं त्यांनी. हा ट्रॉफी
गणपतीसाठी काय फायदा रे? हा.
भाई, पण जी ट्रॅफिक घाटात होते ना
अरे गणपती नाही, इलेक्शन साठी खुला गेलता.
आता
नाही, गणपतीमध्येच केला वाटतं.
भाई.
हा.
नाही नाही, बरोबर बोलला, इलेक्शनसाठी खुला केला. हे काय भाई, कलर नाही मारला काय नाही मारला.
ओ.
काय भाई, कलर ना केला, काय ना केला अजून काही म्हणून असं डायरेक्ट चालू केला ना.
हा. हो.
कालोखान बघताना नुसतं एकमेकाला मारामारी करायची कालोखात.
बाबा बाबा, इथं आईला कोण पाचकला तर काय आहे बघ, आपण जमिनीत चाललोय. हा. कालो काय काय लाईट लावलेत बघ ना वरती.
आलो काय कालो.
अप्पा, ते उत्तर इथे चाललं ना ते उत्तर काशीला.
काय?
ते हे म्हणजे ते माणसं ते हे काय बोलतात ते?
टनेल मध्ये.
हा,
ए, मागे घे जरा.
ते खोदकाम करताना झालं.
अडकलेले ना
हा,
मध्ये.
अरे भाई, असं खाली आहे ना.
आपण पिक्चर बघितलं नाही ते. खालून काढलंय बघ ना त्याने, डायरेक्ट उतरवलंय खाली त्याने.
हा ना,
अरे पण किती किती वेळ लागला असेल हे करायला ना.
बघ ना किती मोठा आहे बघ ना तो.
तो आता सध्या मला मस्का मारायला घेतलाय. हा बोल बेटा. तिथून मग इथूनच चाललोय ना आपण.
शिर्डी बोगदा
इथून इथं नको, इथून.
चालू झालेला आहे. कशिडी बोगदा प्रवासासाठी चालू आहे.
इथे कालोख आहे. कालोख आहे. ते नाही बुवा, आता ते आतमध्ये
टाकले का ना ब्लॉग टाकला का?
नाही अजून अपलोड
हे बाबा, ब्लॉग टाकशील ना तेव्हा चेहरा बिरा नीट असेल तर टाका आमचा.
हा ना भाई,
आलो.
हा बोल ना बाबू. परत आलो बाहेर. आज जायला परत बाहेर आलो.
परत परत परत.
परत जायचं दुसऱ्या बोगद्यातून जाऊया चल. हा?
जाऊ दे सरळ. महाबळेश्वरसाठी ते जायचा रस्ता आहे. जो कोणी भुळे भटकेला येईल ना त्याला वरतून जायचा, वरतून यायचा असा.
हा.
पोलादपूर, पोलादपूरला आलाय ना आता.
काय पाहिजे बेटा? चिंगम. चिंगम घेऊ ना आपण दुकानातून. हा, मी तुला घेऊन देणार आहे, देणार आहे बेटा.
तू देणार आहे पप्पा.
हा, अरे मी देणार आहे बाबू, चार देणार आहे, चार. आईला ते तलप लागते बघ एखाद्याला.
यो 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 अमितचा डांबऱ्या आवरा या ना डॅमेज यो. निस्ता निस्ता यो डांबऱ्या ना चिंगम मग बस चिंगम.
चिंगम खाते चिंगम. नुसतं चिंगम चिंगम.
याला बघा, इकडे बघा, यो बघा करतो बघा कसा.
अरे याला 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 बघा याला.
तो बघ के.
वाजल्या 11:30. आता तिकडनं कोकणातून पोचलोय घरी. भाईसा वहिनीसा हे लोकांना गाडी काढून दिली बाहेर आणि ते लोक गेले आता घरच्या त्यांच्या घरी खारेगावला. मी आलोय घरी आता. बघूया रिद्धी इकडे काय करते, सायकल चालवते या डॅमामध्ये. सो तुम्हा सर्वांना गुड नाईट, बाय बाय. आता खूप दमलोय आम्ही आता, कारण गाडी मी चालवून आणली अख्खे याच्यान. थोडा वेळ भाई चालवत होता, थोडा वेळ मी आता घेतली. <clears throat> त्याच्यानंतर तर पोचलो घरी, 11:30 वाजल्या. चला तुम्हा सर्वांना बाय बाय, टाटा. भेटू उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये.